श्रोते हो नमस्कार. कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची अप्रतिम रचना मनाचा आरसा. अभिवाचन Umesh Shinde. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. हिशोब सारा देतो पाहतो, सारे कबूल करावे, त्यात पहा निरखावे. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. हिशोब सारा देतो पाहतो, सारे कबूल करावे, त्यात पहा निरखावे. मनात वसती साऱ्या देवता, मन आहे आकाश. दूर करुणी तमास साऱ्या, दाखवी नित्य प्रकाश. नको काजळी मनावरी ती, त्यास धुवत राहावे. नको नको काजळी मनावरी ती, त्यास धुवत राहावे. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. सुख दुःखाचे आहे आगर, मन आहे सुकुमार. मनातून या सुटेन काही, येती नको ते विचार. कधी कधी तर समजत नाही, कधी कधी तर समजत नाही, त्यास कसे आवरावे. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. क्षणात जाते आभाळी ते, क्षणात येते खाली. मन रखवाला मन ही माळी, छाया पडेना काळी. मन हिरा हो मन हे सोनं, सांगेल तेच करावे. मन हिरा हो मन हे सोनं, सांगेल तेच करावे. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. मनावरी त्या मिळता ताबा, इंद्रियेच अंकित. उजळून निघते मन मंदिर ते, पुण्य फळे संचित. मन गाभारा ईश्वर ईश्वर, त्यात पहा रमावे. मन गाभारा ईश्वर ईश्वर, त्यात पहा रमावे. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. मनाचा हा आरसा सुंदर, त्यात पहा निरखावे. खूप धन्यवाद.